नाईक यांनी जन्म घेऊन खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याच नाव हे उज्वल केलं होत आज दुर्दैवाने ते जर राहिले नाही तरी त्यांच्या पोटी जन्म घेतलेले आमचे सुशांत नाईक संकेत नाईक आणि सर्वच नाईक कुटुंबीय आज सुद्धा या जिल्ह्यामध्ये आदर्श समाजसेवेची वहिवाट सुरू करण्याची रुजवात श्रीधर नाईक संगीत विजयराव नाईक या कुटुंबीयाच्या माध्यमातून झाली श्रीधर नाईक यांचा तस माझा संबंध नाही परंतु ज्या वेळेला त्यांची हत्या झाली त्यावेळेला म्हणजे मी मुंबईलाच होतो त्यावेळेला पण त्यावेळेपासून ते आतापर्यंत मी जे अनुभवतोय जे अभ्यासतोय आणि त्यांच्यामध्ये जे ऐकतोय तर खरंच एक विचारित सुसंस्कृत असं युवा नेतृत्व खऱ्या अर्थाने परमेश्वराच्याच कृपेने ते निर्माण झालं होत परंतु विकृत दानवी वृत्तीने त्यांचं आयुष्य अर्ध्यावर उघडून टाकलं एखाद्याचं जीवन संपवणं एका क्षणाच काम असत पण कुटुंब उभं करणं त्या कुटुंबाला आधार देणं हे किती कठीण काम असत हे आपल्या सर्वांना माहितीये चौतीस वर्षापूर्वी ज्यावेळेला श्रीधरराव श्रीधरराव नाईक यांनी आपल्या समा आपल्या समाजसेवेमध्ये पदार्पण केलं एक विचाराची जोपासना केली संस्कार जोपासले त्यावेळेला विचार होते संस्कार होते आता अविचारी राजकारण झालं पण दुर्दैवाने त्यावेळेला सुद्धा चौतीस वर्षापूर्वी एका विचारी सामाजिक कार्यकर्त्याला एका विखारी वृत्तीने ज्या पद्धतीने त्याच्या आयुष्यातून उठवून टाकलं किंबहुना लोकांच्या आधार कर्त्याला त्याने संपवलं गोरगरिबांच्या आधार वाढला तरी संपून टाकलं हे अत्यंत नीच कृत ज्या विकारी वृत्तीने केलं त्याचा तर धिकार आजही नव्हे भविष्यातच करावाच लागेल परंतु त्यानंतर सुद्धा सुशांत नाईक त्यांच्या रूपाने वैभव नाईक यांच्या रूपाने नाईक कुटुंबातून समाजसेवेच एक नवीन दालन सुरू झालेलं आहे ते खऱ्या अर्थाने विजयराव नाईक आणि श्रीधारराव नाईक यांनी यांची खऱ्या अर्थाने ती आहे आज विकाऊ राजकारण खूप आलं बाजार अफाट पैसा कमवायचा बेसुमार पैशाचं वाटप करायचं आणि पैशाच्या जोरावर संपत्तीच्या जोरावर आधारित आपलं राजकारण करणारी आत्तावर आत्ताची मंडळी आणि चौतीस पन्नास वर्षापूर्वी आपल्या सर्व ज्या जिल्ह्यामध्ये होऊन गेलेले ज्येष्ठ राजकीय नेते त्यांचं राजकारण पैशावर आधारित नव्हतं त्यांचं राजकारण एक सत्तेच्या मस्तीवर आधारित नव्हतं ते विचारावर आणि सामाजिक कार्याच्या प्रेरणेवर आधारित होत आज शेजार शेजारावर नाही ना गेल्यानंतर सुद्धा सातत्याने अकरा वर्षे आजच्या या दिवसाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो आजही श्रीधर नाईक यांच्यावर प्रेम करणारी मंडळी ही केवळ त्या व्यक्तीवर नव्हे तर त्यांनी उभं केलेलं त्यांचं व्यक्तिमत्व त्यांचा संस्कार त्यांची संस्कृती त्यांचं कर्तृत्व यावर तुम्ही जे तुम्ही प्रेम करून प्रेम करताय आणि आवर्जून या तिरसा उभं राहून उपस्थित राहून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताय यावरून श्रीधरराव नाईक यांचं त्यावेळी त्या केलेलं कार्य किती थोर आहे हे समजून येत भविष्यामध्ये सुद्धा श्रीधरराव नाईक यांनी जी रुजवात केली होती समाजसेवेची ती वैवाट चालू ठेवण्याचं काम सचिन सुशांत तुम्ही करत आहात संकेत तुम्ही करत आहात तुम्हाला सुद्धा त्यांचे पुण्या वाढवल्याची वाड़ पुणे नक्कीच कारणीभूत ठरेल असे मला खात्री आहे पुन्हा शेकदा शेरधारराव नाईक यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो आणि माझे शब्द संपवतो धन्यवाद